मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी नाशिक शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही गोवन जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून पोलीस विभागास सक्त आदेश दिले कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिले आहेत त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की नाशिक नाशिकमध्ये पेठ पेठ परिसरातून काही जाती जनावरांची वाहतूक होणार आहे त्यानुसार मान्य पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर व मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ दिलीप सगळे विजय सूर्यवंशी अक्षय गांगुर्डे प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठफाटा येथे सापळा रचला असता पहाटे पाच वाजेच्या सुमारास एम एच पंधरा जी इ जी तीस पंच्याऐंशी या वाहनामध्ये चार जिवंत जाय गायी गोवन जातीच्या गायी मिळून आलेल्या आहेत तसेच आरोपी वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी हा ताब्यात घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण राहणार वडळागाव याने सदरचे वाहन हे गोवन जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवण्यात पाठवण्यात आले पाठवले होते तसेच सदरचे गोवन जातीचे वाह कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी आरोपी नावे मन्नन कुरेशी शालम कुरेशी व आवेश कुरिशी यांनी सदरचे गोवन जाती जनावरे कत्तेलीसाठी मागितले होते तर सदरचे कारवाईमध्ये वाहन चालक वाहन मालक व वा तीन व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा पोलिसांच्या ताब्यात आहे इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन मसरू पोलिस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत